वैजनाथ महाराज मठपती यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. कैलासवासी नागोराव गणपतराव पांडे लाटकर व कैलासवासी आनंदीबाई पांडे लाठकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी दिला जाणारा कैलासवासी नाग पांडे लाठकर वैद्यकीय ट्रस्ट नांदेड व समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार उस्माननगर येथील मनमिळाऊ स्वभावाचे व पंचक्रोशीत आदर्श व्यक्तिमत्व असलेले आणि सर्वांना सुपरिचित असलेले आदर्शवादी वैजनाथ गुंडप्पा मठपती महाराज व सो सुमनबाई वैजनाथ महाराज यांच्या जीवनकार्याची दखल घेऊन पांडे लाटकर ट्रस्टच्या वतीने शाळेचे माजी मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक व परिसरातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व श्यामसुंदरराव जहागीरदार गुरुजी यांच्या हस्ते सहपत्नीक प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह, आहेर भेट देऊन जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे माजी मुख्याध्यापक श्यामसुंदरराव जहागीरदार गुरुजी हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड न्यायालयाचे ॲडव्होकेट अर्धापूरकर, वैद्यकीय ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र लाटकर, शाळेचे मुख्याध्यापक जी सोनवणे, जीवनगौरव पुरस्कार प्राप्त वैजनाथ महाराज व सुमनबाई मठपती, तुकाराम वारकड गुरुजी, प्रभाकर मठपती, सदाशिव मठपती, संजय वारकड, प्रदीप देशमुख, पत्रकार संघाचे अध्यक्ष गणेश लोखंडे, देवीदास डांगे, गोविंद बोदेमवाड, बीजी कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमांचे प्रास्ताविक भालचंद्र लाटकर यांनी केले. दरवर्षी वैद्यकीय ट्रस्टच्या माध्यमातून गरजवंत रुग्णांना आर्थिक मदत दिली जाते. त्याचबरोबर शाळा स्तरावर शालेय जीवनात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून कैलासवासी शैलजा भालचंद्र पांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले व यशस्वी विद्यार्थ्यांचे स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. विशेष गौरव पुरस्काराचे मानकरी कुटुंबातील देशपांडे यांना देऊन सत्कार करण्यात आला. पुरस्कार मिळाल्याबद्दल पंचक्रोशीतील चाहत्यांनी मित्रपरिवार, इष्टपरिवारातून शुभेच्छा व अभिनंदन होत आहे. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर अरविंद कुलकर्णी यांनी केले, तर आभार प्रदर्शन राजू अंबेकर यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.